मेरे प्यारे भाई और बहनों कह के मोदी साहब ने तो भ्रष्टाचार को खत्म किया, ऐसी बातें कर रहे हैं. मोदी जी अभी पूना में है और बोल रहे हैं कि हमने महंगाई कम कर दी. अरे किती खोटं बोलणार, किती लोकांना येड्यात काढणार, किती लोकांना संशयाच्या भोवऱ्यामध्ये ठेवणार. अहो एवढंच काय, मोदी साहेबांनी स्वतःच आत्ता उदाहरण दिले, पण चेहरा शिंदे साहेबांचा, पवार साहेबांचा, अर्थात अजितदादांचा आणि फडणवीस साहेबांचा पाहण्यासारखा होता. मोदी साहेब इतकं खोटं भाषण करत होते, ते पण कुठं? पुण्यामध्ये. माणसाने किती खोटं बोलावं, माणसाने किती खोटं रेटून बोलावं, म्हणजे खोटंच खोटं पण किती मोठं हे सांगणारी लोक सुद्धा सगळ्या समोरच्या लोकांना वेड्यात काढण्याचं काम करतात. ही गोष्ट विसरू नका. मी येतोय शिंदे साहेबांच्या विषयावर, पण ज्यांच्या सोबत, ज्या मोदी साहेबांसोबत शिंदे साहेब आहेत, ते मोदी साहेब जर प्रत्येक गोष्ट जर खोटं बोलत असतील, जर प्रत्येक गोष्ट खोटी मांडत असतील, तर त्याचा त्रास शिंदे साहेबांना किती होत असेल, कारण त्यांना कुठलीही गोष्ट ही पूर्ण करता येत नाही, मान्य करता येत नाही. आत्ताच्या मोदी साहेबांच्या सभेच्या त्या वक्तव्यावरून हसायला येतं. आणि मोदी साहेबांनी ज्यांच्यावर सत्तर हजार कोटीचे भ्रष्टाचाराचे आरोप केले, ती व्यक्ती मोदी साहेबांच्या उजव्या हाताला शेजारी बसले आणि मोदी साहेब म्हणाले भ्रष्टाचार मुक्त भारताच्या दिशेने वाटचाल सुरू आहे आणि आम्ही शंभर टक्के भ्रष्टाचार मुक्त करणार. कसा? सगळ्यांच्या मागे ईडी लागलेली, ती सगळी लोक भाजप सोबतच आहेत. सगळ्यांवर हजार हजार, दोन दोन हजार, सात सात हजार, सत्तर सत्तर हजार कोटीचे आरोप आहेत, ते मोदी साहेबांसोबत आहेत. बर, त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त हाईट दुसऱ्या पक्षाच्या लोकांना ईडीची नोटीस दाखवून घाबरून घाबरून शिंदे साहेबांसहित, कारण शिंदे साहेबांच्या सुद्धा सोबत आलेले जे आमदार खासदार आहेत त्यांच्या मागे ईडी आहे का नाही आहे? मला सांगा, मग शिंदे साहब परेशान है की नहीं है? शिंदे साहब हंड्रेड परसेंट परेशान है, क्योंकि उनके पास ना उम्मीदवार है अच्छे चेहरों के, अच्छे नियत के, हे तुम्हाला शोधून सुद्धा सापडणार नाही. मग मुंबईमध्ये आता सध्या घमासान सुरू आहे, कुणाला उमेदवारी द्यायची? उद्धव ठाकरे साहेबांसोबत ईडीच्या नोटिसा पाठवून ज्यांना ज्यांना घाबरून टाकलं ते ते सगळे आता शिंदे साहेबांचे आणि युतीचे उमेदवार आहेत. आहेत का नाही आहेत?
म्हणजे यामिनी जाधव आणि त्यांचे पती स्थायी समितीचे मुंबई महानगरपालिकेचे अध्यक्ष विनायक जाधव यांच्यावर आरोप आहे का नाही? काल परवा ते गेलेले, त्यांना आता शिंदे गटा म्हणजे शिंदे साहेबांनी आजच उमेदवारी जाहीर केली, त्यांच्यावर ईडीच्या नोटिसा चौकशा सुरू आहेत की नाही आहेत? बिचारे इतके परेशान आहेत, नाविलाज आहे, सत्तेत असून प्रमुख पदावर असून. आम्हाला अभिमान आहे ते आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, तेवढाच अभिमान आहे आमच्याकडं, दुसरं काही नाही. ते कसे झालेत म्हणलं की मनाला वाईट वाटतं, ते कुठून फुटून आलेत म्हणलं की मनाला वाईट वाटतं, त्यांनी कशा पद्धतीनं आमदार सगळे पळवलेत म्हटलं की वाईट वाटतं. कारण एखाद्या व्यक्तीचा पूर्ण परिवार, कुटुंब फोडून एखादा जर पळवत असेल, चोरी करत असेल तर ही गोष्ट गंभीर आहे की नाही आहे? आणि सगळ्यात महत्वाचं, परेशानी अजून का वाढली? लोकसभेच्या जागांच्या वाटपामध्ये सुद्धा दुय्यम स्थान, दुय्यमच नाही तृतीय स्थान, म्हणजे तिसराच घेर डायरेक्ट युतीचा फक्त शिंदे साहेबांच्या वाट्याला आलाय. ही गोष्ट किती भयानक असू शकते. शिंदे साहेबांचे अजून जे काही उमेदवार आहेत, मग नाशिकचा असेल, किती मोठा तिढा होतो, परेशान असतील का नसतील? महाराष्ट्राला त्यांची काळजी वाटते का नाही वाटते? महाराष्ट्राला सगळ्यात जास्त काळजी सत्ताधारी लोकांची याच्यासाठी वाटते, हे लोक नंतर निवडून येऊ शकत नाहीत. लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील मतदानाचा परफॉर्मन्स पाहता आणि महाविकास आघाडीची प्रचारातली स्पीड पाहता, महाविकास आघाडी एकदम सुसाट आहे, काँग्रेस सुसाट आहे, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना मशाल घेऊन सुसाट आहे, शरद पवारांची तुतारी खणखणीत वाजते. ही गोष्ट खरी आहे का नाही? म्हणून शिंदे साहेब परेशान आहेत, कारण त्यांच्या दोन तीन खासदाराला तर जागा तिकीट मिळालेलंच नाही, ते नाराज आहेत. तुम्ही म्हणाल कुठले, तर हिंगोलीचे, तुम्ही म्हणाल कुठले, वाशिमचे, तुम्ही म्हणाल कुठले, नाशिकचे सुद्धा. खरंय का नाही? बरं, हे बोलायला गेले तर यांच्या मागे ईडी लागेल का नाही? मग हे घाबरून आहेत की नाही? इतकी वाईट अवस्था आहे शिंदे साहेबांची सत्तेत प्रमुख पदावर असताना. आम्हाला त्यांचा अभिमान आहे, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, पण बाकीचं बोललं की वाईट वाटतं. सगळ्यात महत्वाचं, नाशिकच्या उमेदवाराची चर्चा करतायत, सगळे म्हणतात त्यांच्या जे काही बोलणारे प्रवक्ते आहेत की नाही नाही नाशिकची जागा जागा ही शिंदे गटाचीच आहे. मग तिथं राष्ट्रवादी पण मागते, भुजबळ साहेब पण वळवळ करतायत, नाही म्हणतायत, हो म्हणतायत, बैठका घेतायत. आणि आता तर शांतिगिरी महाराज नावाचे दुसरेच महाराज आहेत ज्यांचा आणि शिंदे गटाचा काही संबंध नाही. आणि काल कोल्हापूरला मुख्यमंत्री महोदय होते, चार तास ज्यावेळेस हॉटेलमध्ये स्वतःला रूममध्ये थांबवून, कोंडून म्हणणार नाही, पण ज्या बातम्या होत्या त्या बातम्या तर त्यांनी कोंडून घेऊनच सांगितल्या. ते चार तास कुणाला फोनवर बोलत होते याच्यावर जर संशोधन केलं तर फार विचार करावा लागेल. मित्रांनो, मला काय शिंदे साहेबांची काळजी नाही, ते तर राज्याचे प्रमुख आहेत, मायबाप सरकार आहे राज्याचं. पण प्रमुख पदावर असणाऱ्या माणसाकडं तिकीट वाटपामध्ये शंभर टक्के दुय्यम स्थान दिलं जात आहे, याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट काय? म्हणून कदाचित बघा आता कसं होईल, म्हणजे हिवाळा सुरू असतो बघा, आणि हिवाळ्यामध्ये अ असे कुडकुडतात, कुडकुडणारे लोकांच्या अंगावर एक तर पांघरायला काही नसतं किंवा त्यांना ती थंडी सहन होत नसते. म्हणजे इकडे पण काही उपयोग नाही आणि इकडे पण काही उपयोग नाही. आता मला जे उदाहरण द्यायचं होतं म्हणीचं, ती जरा थोडी डेंजर आणि असलेली होती, त्याच्यामुळे त्याच्यावर काही बोलणार नाही. परंतु ज्या व्यक्तीला राज्याचा कारभार म्हणजे हाकण्यासाठी प्रमुख नेमलंय, जागा वाटपामध्ये त्यांना तेवढं स्थान, जेवढे त्यांचे कोण प्रवक्ते नावाचे व्यक्ती बोलतायत त्यांना साधं मंत्रिपद मिळालेलं नाही, त्यांच्यामुळे त्यांना तर बोलण्याचा अधिकार नाहीच नाही. पण उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडून, उद्धव ठाकरेंना सत्तेतून पायउतार करून शिंदे साहेबांनी काय मिळवलं असा त्यांना ज्यावेळेस विचार पडतो, म्हणजे त्यांच्या मनात सुरू असतं, त्यावेळेस कदाचित त्यांच्या लक्षात येत असावं, मला असं वाटतं बरं का, की आपण जी काय केलेलं आहे ती प्रचंड मोठी चूक केलेली आहे. आता बाण ताणला, बाण पळवला, नाव पळवलं आणि बाण ताणला, परिस्थिती अशी आहे, बाण सोडला तरी परेशानी आहे आणि नाही सोडला तरी परेशानी आहे, कारण झटका आता हाताला बसणार आहे. बरं, वापस जावं तर त्यांनी सांगितले तुम्हाला दारं बंद आहेत. आणि उद्या निवडणुकीत सगळे हे बघा, युतीच्या ज्या काही जागा असतील हे नी कितीही चारशे पार म्हणू द्या, आज माननीय मोदी साहेबांचा पुण्यातला कुणी पण सांगावं, कुणीही, माझं ओपन चॅलेंज आहे जाहीर, चेहरा काय सांगत होता हो? चेहऱ्यांचे हावभाव तुम्ही बघायला पाहिजे होते. प्रचंड परेशानीत होता. प्रधानमंत्री महोदय बोलायला उठले, काय पुणेकर वगैरे त्यांनी बोलले, बळबळ हसत होते. सगळ्यात महत्वाचं, माईक सिस्टीम डिस्टर्ब करत होती लोक. ह्यांनी घोषणा दिल्यावर पुण्यातल्या लोकांनी घोषणा सुद्धा दिलेल्या नाहीत, लक्षात ठेवा. ह्यांना म्हणावं लागलं, काय पुणेकर तुम्ही तर फार चाणाक्ष आहात, का तुम्ही बोलत नाही, तुम्ही बोललं पाहिजे. असं बोलल्यानंतर लोक ओरडली. बाकीची ईडी गबाळी ग्रामीण भागातली लोक ह्यांना पाहण्यासाठी आहेत. पुण्यात बुद्धिवादी लोक आहेत हे लक्षात ठेवा. ते लगेच सगळ्या कुणालाही ऍक्सेप्ट करत नाहीत, पण सत्ताधाऱ्यांना तर अजिबात नाही. हा प्रसंग आज महाराष्ट्राच्या घराघरात दिसलेला आहे, म्हणून मी मोदी साहेबांचं उदाहरण दिलं. नुसत्या मोदीचं साहेबांचं नाही, अजूनही काही जागांचा तिढा सुटलेला नाही मुंबईच्या किंवा नाशिकच्या. आणि ज्या जागा जिंकूनच येऊ शकत नाही अशी परिस्थिती झाली, कारण महाविकास आघाडी ज्या ऍक्शन मोडवर काम करते. मला फक्त वाईट एका गोष्टीचं वाटतंय, ज्यांच्यावर शिंदे साहेबांच्या तत्कालीन नेत्यावर आरोप करण्यात आले होते, ज्या शिंदे साहेबांच्या म्हणजे भावना गवळींपासून शिंदे साहेबांना परेशान केलं होतं, अर्थात ते समर्थक त्यांचे होते म्हणून ते भाजप सोबत आले. तुम्हाला मी आज खुल्लं सांगतो, तो किरीट सोमय्या आता यामिनी जाधवांना लोकसभेचं तिकीट मिळणार आहे, त्यांच्या विरोधात ईडीची तक्रार सोमय्यांनी दिली होती. आता कुठे येतो मुंबईचा वळू, तो का बोलत नाही? साहेब सगळं सेटिंग आहे असं चर्चा करतात लोक. सगळ्यात महत्वाची अजून सगळ्यात मोठी हाईट बघा, ह्यांचे चेहरे तर आहेतच आहेत त्या पद्धतीचे, परंतु जे उमेदवार आहेत त्यांचा सुद्धा कॉन्फिडन्स लो झालाय. कारण अजून बऱ्याच ठिकाणी उमेदवाऱ्या जाहीर नाहीत. आता तिसरा टप्पा सुरू होईल, म्हणजे झालाय थोडक्यात, तिसऱ्यानंतर चौथा टप्पा सुरू होईल. पण तिसऱ्या टप्प्यात सुद्धा सभा वाढल्यात मोदी साहेबांच्या, प्रयत्न करतायत मोदी साहेबांना घेऊन त्यांच्या नावावर मतं मिळतील असं, पण ठामपणे जनता सांगते की आमचा विश्वास नाही. मला तर आता धक्काच बसला. मी म्हणजे ज्यावेळेस मोदी साहेब बोलत होते त्या एका वाहिनीने फक्त स्टेजवरच्या लोकांना चेहऱ्यावर कॅमेरे मारले, त्यावेळेस मोदी साहेब म्हणले भ्रष्टाचार कमी केला, केला की नाही केला? अरे पण ज्यांच्यावर आरोप आहेत ते शेजारीत ना तुमच्या.
त्यांचा सुद्धा कॉन्फिडन्स असा लूज पडला होता. काय बोलावं आता, कशाला भ्रष्टाचारचा मुद्दा काढला मोदी साहेबांनी, असं ते मनातच म्हणत असतील आपल्या आपल्या मनाच्या मनाला. बेरोजगारीवर बोलत होते. पुण्यात तुम्ही येऊन बेरोजगारीवर गप्पा हाणणं म्हणजे बेरोजगार तरुणांना चिडवण्यासारखं आहे. शेतकऱ्यांप्रती काय केलं अजून सांगितलं नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे विकासाच्या प्रगतीपथावर आहे. अहो तुम्ही सरकारमधले, तुमचं कर्तव्यच आहे. सत्ता दिली म्हणजे देशाचा विकास करायचा, फक्त लुटायचा नाहीये. कुठल्या सत्ताधाऱ्यांना, कुठल्याही पक्षाच्या, फक्त बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया नाही चालत. ही अशी परिस्थिती आहे सध्याच्या राज्याच्या राजकारणाची आणि त्याच्यामुळे शिंदे साहेब परेशान आहेत. जर उद्या तुम्हाला लिहून देतो मी, शंभर टक्के सांगतो, अभिमानाने नाही, मी विचारपूर्वक सांगतो, म्हणजे मला आरोप करायचा आहे म्हणून मी अभिमान बाळगायचा आहे काहीच गरज नाही. जर यदा कदाचित अजितदादा असतील किंवा शिंदे साहेब असतील भाजप सोबत गेलेत आणि समजा ह्यांचे खासदार निवडून नाही आले आणि भाजपचेच काय दो, दोन पाच दहा पंधरा वीस खासदार समजा महाराष्ट्रात निवडून आले, यांची किती मोठी परेशानी होईल, किती मोठं हसव होईल, म्हणून त्यांना किती घासून प्रयत्न करावा लागतो बारामतीपासून महाराष्ट्राच्या प्रत्येक लोकसभेमध्ये. पण निवडणूक बरेच सगळे नेते म्हणतात लोकांनीच हातात घेतली, लोकांनीच हातात गेले. अहो लोकांच्या हातातच काही राहिलेलं नाही, लोकांच्या हातात तुम्ही काय ठेवलं नाही. निवडणूक कशाला लोक हातात घेतील? लोक डायरेक्ट जाऊन तुमच्या विरोधात, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बटन दाबतील. कारण लोक महागाईनं, बेरोजगारीनं, नोटबंदीनं प्रचंड परेशान झालेले आहेत, प्रचंड उद्विग्न आहेत. त्यांची मानसिकता अजिबात नाही की आम्ही परत तिसऱ्यांदा निवडून द्यावं. मीडियावरच्या जर यांच्या चर्चा आणि प्रचार सोडला तर खालच्या लेवलला शंभर टक्के विरोधात वातावरण आहे, हे नाकारता येणार नाही, हेही तेवढंच लक्षात ठेवा. मला सगळ्यात अजून एक हाईट गोष्ट, आश्चर्याची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. ज्या महाराष्ट्राला, ज्या लोकसभेच्या खासदारांना देशभरात त्यांच्या त्यांच्या खासदारांना जेवढी किंमत नाही तेवढी महाराष्ट्राची दिल्लीमध्ये किंमत होती, आता राहिलेली नाही. कुठल्याही खासदारांना दिल्लीला गेल्यावर त्या ठिकाणी बोलण्याचा अधिकार नाही. शिंदे साहेब का परेशान आहेत अजून एक सांगतो.
ज्या लोकसभा मतदारसंघात मातोश्री येतं, उद्धव ठाकरे साहेब राहतात, तिथून काँग्रेसला उमेदवारी दिली, ठीक आहे, ते म्हणले आता काँग्रेसचं बटन दाबावं लागेल. अरे ते त्यांच्यात आहेत. पूर्वी शिवसेना आणि भाजप एकत्र होती तेव्हा ते भाजपचं दाबलंच असेल ना त्यांनी, जर सेनेचा उमेदवार नसेल तर. आता शिवसेनेची उद्धव ठाकरेंची युती काँग्रेस सोबत आहे, शरद पवार साहेबांसोबत आहे, मग त्यांच्यापैकी तिघापैकी कोण असेल त्यांनाच एकमेकांना मतदान करणार ना. पण तिथंच त्यांनी उज्ज्वल निकम जे स्वतः झेड प्लस सुरक्षेमध्ये फिरतात, ते लोकांमध्ये आणि लोकांचे प्रश्न काय सोडवणार? कुठल्या सामान्य माणसाला निकम साहेबांना भेटायला मिळेल? अजिबात नाही. मग निवडून देणार आहेत का? बरं, मातोश्रीच्या लोकसभा मतदारसंघातला उमेदवार शिंदे साहेबांना शंभर टक्के ठाकरे विरोधीच माणूस तिथं निवडून आला पाहिजे. अर्थात जे आता त्यांनी देण्याचा त्यांच्या हालचाली सुरू आहेत, जागा भाजपचे म्हणून कदाचित शिंदे साहेब सायलेंट झोनवर असतील, परंतु तसं अजिबात नाही. सगळे ताकदीनं प्रयत्न करतायत निवडून आणायचा त्यांचा त्यांचा उमेदवार. लोक म्हणतायत नाही, अजिबात शक्य नाही, आम्ही ते होऊ देणार नाही. उद्धव ठाकरेंचा जर मातोश्री ज्या लोकसभेत आहे तिथं भागवत फडकणार ना ठाकरेंच्या पक्षाचा, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा संभाजी ब्रिगेड सोबत आहे. मला हे सांगायचंय, मला हेच मांडायचंय, हे जर एवढं अशा पद्धतीनं असेल तर मग का परिवर्तन होणार नाही? शंभर टक्के सत्ता परिवर्तन होणार आहे, कारण लोकांनी ठरवलंय, लोकांच्या मनात तेच आहे. कोण आहे निकमांच्या विरोधात? लोकांमध्ये असणारे लोकप्रतिनिधी, आमदार म्हणून, माजी मंत्री म्हणून वर्षा गायकवाडांनी चांगलं काम केलेलं आहे. त्या वैशा वर्षा गायकवाड विरुद्ध निकम साहेब आहेत, असा सगळा तो संत संघर्ष आहे. पण तुम्हीच फिरताय झेड प्लस सुरक्षेमध्ये, तुम्ही लोकांमध्ये आणि लोकांसाठी काय करणार आहे? त्याच्यामुळे मतदार सुद्धा विचार करणार आहे. आणि तुम्ही मग पक्ष फोडण्यासाठी याच्यासाठीच जी काही पाठीमागे लिगल ऍडवायझरी तुम्ही जे काही व्यक्त करायचा, जिथं तुम्हाला समजा ज्या पक्षाने त्या ठिकाणी उमेदवारी दिली त्याच पक्षासोबत शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब आहेत, यांचं वकीलपत्र काय त्यांनी घेतलं नसेल, हे कमी पैसे देणार होते आणि दुसऱ्यांनी जास्त घेतले, असं काय होतं का? या सगळ्यांचा सारासार विचार करता एक गोष्ट लक्षात येते, या देशामध्ये परिवर्तन होणार आहे, परिवर्तन अटळ होणार आहे, बदल घडणार आहे. म्हणूनच कदाचित म्हणूनच अजिबात शिंदे साहेब बोलायला तयार नाहीत, म्हणून परेशान आहेत. पण नाशिकची जागा किंवा कुठलीही जागा महाविकास आघाडीचेच उमेदवार ताकदीनं लढतील, प्रयत्न करतील आणि जिंकून सुद्धा येतील, घासून येतील, पण थेट सांगून येतील, हे फक्त लक्षात ठेवा. आणि शिंदे साहेबांबद्दल मला एवढी चर्चा करायची की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, गावखेड्यातल्या, शहरातल्या प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक व्यक्ती म्हणतोय मी, स्त्री पुरुष सगळेच, प्रत्येकाची सध्याच्या सत्ताधाऱ्यांबद्दल आणि त्यांच्या खोट्या भाषणाबद्दल आणि सगळ्यात महत्वाचं विकासावर अजिबात गप्पा मारायची नाही, चर्चा नाही करायची, तर बाकीच्या मुद्द्यावर चर्चा करायची. या सगळ्या जुमलेबाजीवर लोक प्रचंड अस्वस्थ आहेत. लोकांनी चूक केली असं खाजगीत चर्चा करतात. आता त्यांनी नव्याने मतदान करून बदल घडवावा एवढीच अपेक्षा आहे. जे काही टेन्शनमध्ये आहेत, आता समजा पडणार जरी असतील तर टेन्शन घेण्यात अर्थ काय? त्यापेक्षा आहे ते सरकार तुम्ही जोमाने चालवा, कार्यकाळ पूर्ण करा आणि सत्तेतून मग काय गडबड होईल. ईव्हीएमनी जर सत्ताधाऱ्यांना साथ नाही दिली, नाही छेडछाड झाली तर काँग्रेसचे असतील किंवा महाविकास आघाडीचे असतील, शरद पवार साहेबांचे असतील किंवा उद्धव ठाकरेंचे असतील, शंभर टक्के अच्छे दिन येणार आहेत, सत्ता येणार आहे आणि जे सत्ताधारी आहेत ते सत्तेतून पायउतार होणार आहेत. मी बोलतोय ते खरं आहे की नाही? असेल तर जय जिजाऊ जय महाराष्ट्र म्हणा, जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या लोकांपर्यंत पाठवा. धन्यवाद. जय जिजाऊ जय शिवराय. शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका.